होय मम्मी, ह्यावेळेस तुपाचं किती छान वास येतोय.
कुठं काय ना गोरडच नाही बाया दोन चार.
त्यावेळेस नाही, दररोज तुपाचा वास येतो मला.
पण लई येतोय ते 2-3 दिवस झाला आपण बनवलं नाही ना, त्यामुळे मग घरातला वास संपलेला तुपाचा.
हा.
लाडू बनवायचे तिथं 2-3 दिवस झालं बनवलं नाही, त्याच्यामुळे आता 7-8-9 किलोची ऑर्डर आहे.
आणि 2-3 दिवस ते मसाल्यातच गेलं.
मसाल्याने आम्हाला सुसाना काय लाडू ज्यांचं ज्यांचं 3 दिवस झालं, 4 दिवस झालं ऑर्डर पडली ना, त्यांचं होका बनवायचं चाललंय. बघा की एवढ्याला इतकं काजू, इतकं बदाम, अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम आणि टिंक पावशेर आहे. खसखस घ्यायची उलशी एवढी एवढी आणि तीळ घ्यायचं
आणि लाडू बांधा तिथंच.
आणि तूप घ्यायचं.
सगळं सांगितलं मम्मी ना, होय नानी?
हं?
सगळी रेसिपी सांगितली मम्मी ना.
रेसिपी मग सांगायला पाहिजे सगळं टाकतात म्हणून.
सांगावं लागतं.
मग काय डिंक एवढा
हो, बघा ना लय होतोय का काय. काजू बदाम मस्तपैकी असे एकदम चणचणीत भाजून घेतले. इकडं कलीकडे चिरलेली की नाही, आणि हे एवढे ह्याला हे एवढं टाकायचंय.
बाई, एवढं आणती घरात, एवढं आणती, लपू लपू ठेवती, एक काजू दाखवत नाही का बदाम दाखवत.
अर्धा अर्धा किलोचे मोर आहेत अगं ते.
ते लपू लपू ठेवते.
वाटतं का होय ना? आणि तुम्हाला वाटतं का लपून ठेवत असेल मी?
डिंक बी ठेवते लपून मी खाती म्हणून.
कुठं कुलपाट होती काय गोदरेजच्या कपाटात?
मग
हे जेवण टाका उतरून काहीतरी. सगळ्यांना गुड मॉर्निंग. चावी गाडीची कुठे? हा पसारा असाच पडलाय आणि मी चालली आता मावशीच्या घरी. बा 16 आहे मावस भावाचा. दाखवते. चावी आहे का गाडीला? बघ बरं, घरात असं नाही तर चावी आण. असाच पसारा सगळं ठेवून चालली आता, कारण का मावशी परत नाही वर. माझ्या माव 16 आहे मैत्रिणींना त्याला आ हुडक तिथंच.
बघा की आहे ना.
तुम्हाला नसलं बघवत तर या इकडं.
पुरी करतात इथं, पुरीला लावलंय पळायला आणि म्हाताऱ्या करतात भाकरी.
एका जागेवर बसून.
इथं गामाचं टिपकं खाली निघालो. एवढं सोपं नाही.
बघा की ते
बघा व, माझी आई कुठं गेली तरी भाकरीच करते अहो.
दुसरं काय कामच करत नाही आहे ना.
तिला माहिती बसून बसून भाकरी केल्या की मिटतं. आणि संजय मावशीला म्हणते तू काय करते सकाळ नुसती हिंडती. होय मामा?
हम्म?
मावशीला आई म्हणते तू काय करते तेव्हा संजय मावशीला.
कोणाला?
त्यासाठी
अगं भाकर लय
मामा आता जेवताय ना, वांग केलंय
बहिणी पाहिजेत भांडायला.
हे मी तर नाही जेवण.
का?
हे लय करातली भाकर.
सांग पण.
नाही करपत राजू खात नाही.
त्यात कागद आणा, कागद पेपर.
काय आजीला का?
हा, काल आम्ही आलतो घरी.
कुठं? मी कुठं?
कोण आम्हाला सांगा काकांनी.
किती करायच्यात भाकरी हे बायांना?
मी किती कुठं किती वाजता आलता?
भाकरी वय.
आज सकाळ लवकर आलतो ह्याच्या बी आधी.
मी का असं काय करत असत?
1, 2, 3, 4, 5 चपात्या तर संपल्या, पोरांना खाते ते संपून जाते.
पाहुणं म्हणलं लग्नात सांगितलं फोन होते, मग आता म्हणलं किती बरं संपलं मनीष इथं म्हणलं.
पाहुणा तसलं जावाय नाही लग्नात रुसला तर लग्न कसलं ते.
6, 7, 8.
खा.
काकाला म्हणत होती.
जावाय ह्या लग्नात रुसलाच पाहिजेत. मग तिकडं मावस मेवण्याचं लग्न असो, सख्या मेवण्याचं लग्न असो, त्याचा नियमच असतो जावायचा, तो लग्नात रुसणार. तो किती जरी सरळ असला ना, तो ना चढीला निघतो लग्नात. तुम्ही बघा.
मग आता त्यांना जागाच
या
जावाय सगळं काय काम
नसते रुसाय.
जावा सांगितलं, मला सांगितलं नाही.
हा, रुसा रुशी असते तर आमच्या ह्या दाजी तरी तुम्हाला सुपाळ वाटतात काय? संदीपच्या लग्नात दाजीने पोशाख सुद्धा मोडला नव्हता. दाजी दिसतात तितकं गरीब नाही, तर गरीब तर लय असतं. गरीब गुणाचं आणि खेकडं आणतो उन्हाचं. हा, 16व्याला संदीपच्या दाजींनी मला 16व्या दिवशी संध्याकाळचं नेलं 6 वाजता आणि 16वा केला की लगेच घरी आणलं होतं. आणि भावाच्या लग्नाला सुद्धा ज्या दिवशी गहना बांगड्या होता ना, त्या दिवशी लावलं होतं दोन्ही भावांच्या लग्नाला. दाजी सासरवास दाजीचा स्वासलाय मी.
हम्म. आता आता स्वतः
आता नाही बेत.
आता त्यांनाच काढावं लागतोय काय?
आता त्यांनाच काढावं लागतो माझा सासरवास, खरंय.
कवा सासूचा दिवस, कवा सुनाचा दिवस असते.
स्वतः तुझ्या हातात येणार.
हा,
मग काय?
हा, सासूच असते 4 दिवस, सुनाच 4 दिवस.
आचार्य साहेब ते तिकडून गेलो चुकलं वाटतं.
आचार्य आलं. आईला वाटायचं पोरगी येत नाही, पोरगी ना, पाहुणं येत असन घेऊन. पाहुणं नाचायचं थया थया, नाही म्हणायचं जायचं.
अहो, गाडी एवढं सगळं कसं आणलं हिने?
आलंय उशीर आहे ते, त्यांचा रोजचा सराव आहे तो.
इतकं कसं बसलं असं?
कुडून बिडून
आम्हाला तर वाटलं आता आम्हाला पाण्यात तांदूळ टाकावं लागतं, काय झालं तुम्ही याय ना.
आता बघ की त्यांचा गाणा.
एवढी वाट कधीच कुणाची बघत नाही.
Bye bye, tata.
नाही येते.
Hi, good morning आत्या.
अहो?
हे इतकं का चिरताय?
अगं आज पुलाव राईस नाही का करायचा पप्पू मामाच्या 16व्याचा?
हम्म हम्म
व्हिडिओ कोण काढतोय माहितीये का तुम्हाला? ज्ञानेश्वरी काढते आमची कॅमेरामॅन ज्ञानेश्वरी साठी गाणं नाही. कोणती केलेलं दाखवतो बस तिकडं कोणती त्याला आता ही घ्यायचं.
हम्म. हो का, इकडं बुंदी पण केली हा.
आणि आमच्या आत्यांचं वर्ष घराण्याचं स्वयंपाक करायला हीच होती पाहून.
पटकिनी पडलं बाया त्या कावडीचा हात साठला वरून.
दिसनाच अगं.
सोपं काम कर.
हा, ओके. आता पोशाख बदलून आले.
तुझा फोन लय फसवतो, तुम्हाला आधीच सांगते मी.
सकाळी सकाळी वेगळा पोशाख होता, आता वेगळा पोशाख आहे.
हो, तिला टाकी उकाड्यात निघून.
दीदी पण आली आमची. मामाचं सकाळ 16व्या.
मला म्हणते आणि उशिरा यायचं सगळी,
कोण? मम्मी आलती की सकाळी म्हणा.
आणि तू म्हणते थोड्या वेळाने ये.
मग आता घरी दोघींनी इथं यायचं म्हणल्यावर घरी बाया यायचं कामाला, मग काय करायचं?
म्हणते तुला लग्नाला बी नाही नेणार, तुला सोळाव्याला बी नेणार नाही.
कोण?
घरी ठेवलं.
मग बायांना काय काम आहे? बाया तेवढ्याच आहे, ते भांडणं लावायच्या कामाच्या बाया.
आपला आमच्यात भांडण लावतो धर.
दीदीला म्हणतात इथं सगळी जाऊ की मामी, मावशी. ओळख करून दे सगळ्यांची.
ही ही ते माऊली तुपवालेत ना, त्यांच्या आई साहेब आहेत. कस काय सगळी ट्रेन केली ती.
हाय. कसं हात वर झालं, हाय इलेक्शनला उभं राहिलं.
इकडे त्या आजी आहेत आणि इकडे आजी आरती चालली. मग काय माझी मम्मीच राहिली माग.
लेक लागली काय नाही लेक मग आवाज यायची त्याला कशाला केलं?
अहो, हे पंच घ्या ना, पंच. हा, पंच. अगं, ती भंडारा आहे की ते घरी, ती भंडाऱ्याची.
मम्मी.
काय झालं?
मी लांब थांबते बाई, चपला घालावं लागलं, घालत नाही तर मी घालते लांब.
हा. कसं आहे जागरण संग संग. आज हाय देव येतोय थोड्या वेळात. देव येतोय म्हणून थोड्या वेळाने.
घातले की चपला त्यांच्या हातावर फक्त ताट आहे, त्यांनी नाही घालत. चला. त्यांनी घातले तरी चालते.
इथं नवीनच नियम काढती ही.
काय कशा घातल्या चपला?
सगळ्यात.
काय राहिलं? नमस्कार सगळ्यांना. जेवतो जेवतो. तर माझ्या मैत्रिणींना, ज्या नवीन ताई साहेब आहेत ना, त्यांना सांगते हे कोण आहे. हे आहे माझ्या भावाची पुलगी चिवाय चिवा. सगळ्यांना सांग की मी कोण आहे तुझी आत्या आहे ना. तर ही माझी चिवा आहे चिवा. आणि माझ्या भावाला तीन पुरी इथं सख्या. ज्ञानेश्वरी इकडे ये. हो का, ही एक भावाची पोरगी, ही आहे रवीची. जुन्यांना माहिती आहे सगळ्यांना, जी वेब सिरीज बघत होती त्यांना. ही थोरल्या भावाची पोरगी, ही धाकट्या भावाची पोरगी. अनुष्का कुठे गेली ग? आणि अजून एक आहे तुम्हाला दाखवते. भावाला दोन भावांना तीन मुली आणि एक मुलगा आहे माझ्या. चला आपण जेवाय जाऊ. चला जेवायला. आता झाला कार्यक्रम सगळा मस्तपैकी.
का रडती चिऊ ग? का रडती ग? पापड दिला नाही ना दीदीन तुला?
अगं तुला दोन वाहिन्या आहेत की अजून चेष्टा करा का तीच घावली या.
<laughs> बारकी बारकी का हो?
तिची बाळ झाली या.
हा म्हणून बारकी ती बारकी. <laughs> तिला किती रडाय आलं.
तुला देऊ का अजून बाळाला? बुंदी वाढली का गं? पापड वाढलं का ह्यांना? तुला दुसरं कोणच घालून नाही चेष्टा करायला दुसरी वाय.
जेवायला दिलंय सगळं.
भया माझं ते डोकं असं इकडे इकडे दुखायला लागलं उन्हाने. आडवं नाही, उभंच असतं. Bye bye. ही ना माझी भाऊज आहे बारकी,
मोठी.
हा आता सगळ्यात मोठी आहे. हा आणि तुम्हाला एक असं न्यूज द्यायची होती, एक बॅड न्यूज द्यायची होती. दुबईला जायचं होतो आम्ही. कुठं
जायचं होतो काल परवा दिवशी, पण काय झालं सांगू का, पुरत आला मोठा.
तसलं ते फुटूनच गेलं अगं त्यांचं. ही काय म्हणली होती, हिला काय मी म्हणायची, सीजन चाललाय माझा, नको अशी रेशमा, नको रेशमा.
मग झालं की तुमच्या मनाजोगं, परत जाऊ की आता मग.
वाटेला तर म्हणले ठेवूनच जाईल.
तसं पण त्यांना कुठं न्यायचंय?
मला म्हणलं तिचं झालं का मनासारखं, म्हणलं लय नाचत होती म्हणलं दुबईला जायसाठी, पुरं चालाय आका म्हणलं, आता कशी बायको नाचती बघतोच.
मग त्यांना काय माहिती आम्ही जायचोय म्हणून परत ना.
आता जुलै मध्ये जायचं, आताच का नाही कॅन्सल झालं तिकडं पुरं आला.
मे, जून आणि जुलै, म्हणजे अजून 2.5 महिने आपण जात नाही.
सीजन संपतोय ना माझा तर मसाल्याचा, मग जाणार.
मग संपतोय की मग आम्ही कुठं काय म्हणतोय तेव्हा.
मग चल जेवाय आता.
जेवाय जायचंय चला.
हो का, ही बारकी माझी मोठी भाऊज आहे.
हा
आणि सून दाखवू का तुम्हाला? हो का इथं सून आहे, ही माझी सूनबाई आहे. आणि ही सून हे नात जाणार आहे का कुठं आता? मला नाती बी आले. चला की जेवायला. खांदे बी आलाय आमचा तो का.
जायची मी.
आणि तू जांभळे. चला जेवायला मैत्रिणींनो, सगळ्यांची जेवण झाली, लय भूक लागली आता.
माणसांना जास्त ओरडायला लागली. 12च गाय आहेत.
आ
12.
पलीकडे वासर इथं आणि म्हशी त्याच्या पलीकडे येते.
1, 2, 3, 4, 3,
म्हशी पलीकडे. किती बी खत यावं, सारं खतच निघतं खाली.
हम्म. मग.
काय बी करून मावशी म्हणली घेऊन ये.
मग मी वाट वाट बघते.
अगं ह्यांना वाट लक्ष द्यायची नाही म्हणून मी आली.
दीदीला सांगून आलती, म्हणलं ते पाहुणं घेऊन घरी ये, त्यांना घर माहित नाही म्हणून मी बसली वाट बघत.
लांडगा पाळलाय त्यांनी कुत्र म्हणून. नाही लांडगा ती.
नाही नाही कुत्रे लांडगा मारील ते माणसाची.
इजूभाऊ ते तिकडं काय करतात काय माहिती. आ गोट्यात कशाला? अगं ते गोट्यात आता गुरं येत नाहीत तिकडे. इष्टा हो तेव्हा व्हिडिओ काढायचा. काढ मग. जा की मग ये जाऊन. चला कविताचं तूप बघू आपण. जा तिचा गायांच्या गोट्यात जाऊन व्हिडिओ काढा. हो काही सासरं आहे दादांचं.
सासरे आहेत का काका आहेत विचार बरं आधी. आधी काका आहेत का आधी आधी काका आहेत का सासरा विचार बरं आधी म्हणा.
सासऱ्याचा आधी सासरं.
होय होय होय. अण्णा कोण आहे आधी सांगा बरं. आधी काका आहे का नाही? काका आहे. आधी काका आहेत.
बकुळा
आधी काका आहेत.
बर काका काका तर काका आमचं माझा आजोबा इथे. हो का ही मांजरीचं बाळ. एखादा मरा ना तोडून.
अहो ती उंदरांना खायला आणलं.
कविता आहे का इथं?
नाही.
हो का इथं कप बी आहे आमचं. अंधारात दिसनाच की ग कपा.
लाईट लावा की लागा.
तुपावाली बाई अगं अर्धा लिटरची तुपाची ऑर्डर आली आहे. पैसे आले तिथं माझ्या अकाउंटला.
अहो 2-3 दिवस झालं ते तूप कडलं काढवायचंय ना, आता थोडं राहिले काढवाय, तुपच पुराण
नाही. आता ती अर्धा लिटरची आली ऑर्डर, त्यांचं टाकायचं. त्यांना म्हणलं माझं आग मागं येईन, तुमचं आग मागं येईन.
येऊ दे काय दावत.
काय म्हणतं कप?
काय
थकली ना? हो पायाला हो कसलं सुजलाय पाय माझा.
सकाळी एक साडी होती ना, आता एक साडी.
ती सकाळी स्वयंपाकाला घातली होती एक आणि परत दुसरी घातली.
लय भारी काम आहे.
मग.